नमस्कार मंडळी, Aartis recipe आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गौराई स्पेशल खूप जास्त मेहनत न घेता अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होणाऱ्या खुसखुशीत गव्हाच्या पिठाच्या चकल्या बनवतोय. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एका ताटामध्ये असा एक स्वच्छ सुती कपडा घ्यायचा आहे आणि या कपड्यामध्ये मोजून एका वाटीने एक वाटी भरून गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. चकली खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये पाव वाटी बेसन टाकायचे. तिन्ही पीठं असे चमच्याने मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला हे पीठ या सुती कपड्यामध्ये बांधून घ्यायचे. म्हणजे असा सुती कपडा आपल्याला एकत्र करायचा आहे आणि या कपड्याची अशी गाठ बांधून घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला हे पीठ आहे ते आपल्याला वाफवून घ्यायचे. त्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलंय. भांड्यावर एक अशी चाळणी ठेवायची. चाळणीमध्ये आपले बांधलेले पीठ ठेवायचे. त्यानंतर ताट ठेवून आता हे पीठ आपल्याला पंधरा मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटानंतर ताट काढून घ्यायचं आणि मस्त पीठ आपलं वाफून तयार झालं आहे. इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि वाफून घेतलेलं पीठ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे पीठ एका बाऊलमध्ये किंवा ताटामध्ये सोडून घ्यायचं आहे. तर या सुती कपड्यामधून आपलं वाफवलेलं पीठ आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता वाफवल्यानंतर या पिठाचा एक कडक गोळा तयार होतोय. तर आता हे वाफवून घेतलेलं पीठ आपल्याला खिसून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला खिसणी घ्यायची आणि मध्यम आकाराच्या खिसणीने आपल्याला हे पीठ खिसून घ्यायचं आहे. खिसून घेतल्यामुळे या पिठामध्ये अजिबात गाठ राहत नाही, एकदम मस्त असं पीठ आपलं खिसून तयार होतं. तर इथे बघा सर्व पीठ आता मी खिसणीने खिसून घेतलेलं आहे. तर बघू शकता एकसारखं आपलं पीठ खिसून झालेलं आहे. त्यानंतर आता आपली चकली खमंग होण्यासाठी या पिठामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा धने पावडर घेतली, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद घेतली, एक चमचाभर लाल मिर्च पावडर घेतले, एक चमचा मीठ घेतले आणि चार चमचे तीळ घेतलेले आहेत. तर घेतलेले सर्व मसाले आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचे आणि चमच्याने हे मसाले या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आणि सर्व मसाले या पिठामध्ये मिक्स करून झाल्यानंतर चकली मस्त खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये आपल्याला कडकडीत दोन चमचे तेलाचं मोहन टाकायचं आहे. या पिठामध्ये खूप जास्त सुद्धा तेलाचं मोहन घालण्याची अजिबात गरज पडत नाही, फक्त दोनच चमचे तेलाचं मोहन घालायचं आहे आणि सुरुवातीला मोहन चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला हाताने चोळून चोळून तेलाचं मोहन या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर हे पीठ आपल्याला मुठ्ठीमध्ये दाबून बघायचं आहे. जर मुठ्ठीमध्ये या पिठाचा गोळा तयार झाला तर समजून जायचं की या पिठामध्ये टाकलेलं मोहन बरोबर झालेलं आहे. बघू शकता पिठाचा गोळा तयार होतोय म्हणजे मोहन बरोबर झालेला आहे.
त्यानंतर आता या पिठामध्ये आपल्याला पाणी टाकून हे पीठ भिजून घ्यायचं आहे. तर या पिठामध्ये आपल्याला थंड पाण्याचा वापर करायचा नाही, तर आपण ज्या वाटीने पीठ मोजून घेतलेले आहे त्याच वाटीने आपल्याला बरोबर दीड वाटी पाणी कडकडीत गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर गरम झालेलं पाणी आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं टाकायचं आणि पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत मी सगळं दीड वाटी पाणी टाकून घेतले आणि पिठामध्ये मिक्स करून घेतलं आहे. गरम पाण्यामुळे आता या ठिकाणी आपलं हे पीठसुद्धा खूप गरम आहे, त्यामुळे आपल्याला आता या ठिकाणी हे पीठ थंड करण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मी दहा मिनटं थंड करून घेतले. दहा मिनिटानंतर हे पीठ थोडं थंड झालेलं आहे. आता थंड झालेलं पीठ आपल्याला हाताने व्यवस्थित भिजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला हे पीठ हाताने दोन ते तीन मिनटं छान असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ छान असं सॉफ्ट करून घेतलंय. बघू शकता आपल्या पिठाचा छान असा एक गोळा तयार झाला आहे. त्यानंतर हे पीठ हाताला चिटकू नये त्यामुळे आपल्या हातावर थोडंसं तेल लावायचे आणि परत एकदा हे पीठ असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या पिठाच्या चकल्या बनवण्यासाठी आपल्याला तयार झालेल्या पिठाचे सिलेंडरच्या आकारामध्ये गोळे तयार करून घ्यायचे आहे, म्हणजे आपली चकली फटाफट बनवता येईल. तर या ठिकाणी तयार झालेल्या पिठामध्ये चार सिलेंडर आकाराचे गोळे तयार झालेले आहे. आता आपण या पिठाची लगेच चकली बनवायला सुरुवात करू. तर चकली बनवण्यासाठी इथे मी चकलीचा साचा घेतला आणि साच्याला पीठ चिटकू नये त्यामुळे या साच्याला आतून थोडंसं तेल लावून घेतलं. त्यानंतर आपला जो सिलेंडर आकाराचा गोळा आहे तो या चकलीच्या साच्यामध्ये असा भरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर चकली बनवण्यासाठी इथे मी एक ताट घेतलं आणि ताटावरती आपल्याला चकली बनवायची आहे. सुरुवातीचा वेळ आपल्याला छान असा गोल करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशी मस्त गोल गरगरीत चकली बनवून घ्यायची. तर तयार केलेल्या पिठामध्ये तुम्ही बघू शकता अगदी सहज अशा गोल गरगरीत काटेरी चकली तयार होत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गहू पिठाची चकली बनवण्यासाठी फार जास्त मेहनत घ्यायची अजिबात गरज पडत नाही. खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने मस्त अशा चकल्या तयार होतात. तर इथे मी तीन चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या चकल्या तेलामध्ये तळून घेऊया. तर चकली तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. गरम तेलामध्ये बसतील तेवढ्या चकल्या आपल्याला हळूवार सोडायच्या आहे. चकल्या तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि हाय फ्लेमवर ह्या चकल्या आपल्याला मिनिटभर तळू द्यायच्या आहे.
तर या ठिकाणी चकल्या हाय फ्लेमवर मिनिटभर तळून घेतलेल्या आहेत आणि बघू शकता तेलामधले बबल्स कमी झालेत आणि चकलीला थोडासा कुरकुरीतपणा आला आहे. तर अशी मिनिटभर चकली तळून झाल्यानंतर इथे आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि त्यानंतर चकलीची बाजू हळूवारपणे बदलून घ्यायची. बदलल्यानंतर चकलीची साईड दुसऱ्या साईडने सुद्धा एक ते दोन मिनिटभर तळून घ्यायची आहे. दोन मिनटं तळून झाल्यानंतर परत आपल्याला चकलीची बाजू बदलून घ्यायची आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मिनिटभर तळून घ्यायची आहे. तर अशी चकलीची बाजू बदलत बदलत आपल्याला ही चकली मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी चकलीची बाजू बदलत बदलत कुरकुरीत अशी चकली तळून झाली. बघू शकता तेलामधले बबल संपलेले आहेत आणि चकलीला मस्त असा ब्राऊन रंग आला आहे. तर अशी चकली तळून झाल्यानंतर आपल्याला ही चकली एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर बघू शकता चकली तेलामध्ये तळत असताना अजिबात तुटलेली नाही, अगदी मस्त कुरकुरीत अशी आपली गहू पिठाची चकली तळून झाली आहे. तर सेम पद्धतीने आपल्याला बाकीच्या सुद्धा चकल्या अशाच तेलामध्ये तळून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी सर्व चकल्या मी तळून घेतल्यात आणि बघू शकता तळल्यानंतर खूप मस्त अशा गोल गरगरीत आणि काटेरी चकली तयार झालेली आहे. अगदी पंधरा ते वीस मिनिटात आपण ही गहू पिठाची चकली तयार केली आहे आणि बघू शकता चकल्या एकदम खुसखुशीत कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. तर माझ्या पद्धतीने अशा खुसखुशीत कुरकुरीत गहू पिठाच्या चकल्या येणाऱ्या गौरी गणपतीला नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.